आज आपण भरली वांगी करतोय मसाला वापरून. ही 2 लांब वांगी घेतलीत, ते कापून तुकडे करून ठेवलेत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, हा कांदा घेतला एक मोठा बारीक कापून, एक मोठा टोमॅटो, थोडासा चवीपुरता गूळ, थोडासा चिंचेचा कोळ, हे शेंगदाण्याचं कूट आणि हे आपलं वाटण कांद्या खोबऱ्याचं लसूण वगैरे आलं बिलं घालून. हे वांग्यामध्ये बटाटे घालणार, 2 बटाटे घेतलेत कापून. आता हे सगळं सामान आपण एकत्र करूया. हे वाटण, हा कांदा, हा टोमॅटो बारीक कापून घेतलेला, हे शेंगदाण्याचं कूट, हे थोडंसं चिंचेचं कोळ घेतलं आहे कारण टोमॅटो घातलेत आपण. हा चवीपुरता गूळ चवीसाठी हा गूळ घालतात. आता हे मसाले, 1 चमचा हळद, हे आपलं लाल तिखट घरगुती, ते 2-3 चमचे घालणार आहे, छोटे आहेत म्हणून. हा गरम मसाला थोडासा बस. आता अंदाजाने मीठ घालूया. आता हे सगळं मसाले आपण मिक्स करून घेऊया आणि मग वांग्यामध्ये भरूया. आता हा मसाला आपण चार चिरा दिल्यात वांग्याला, तसे द्यायच्या आणि भरायचा. चांगलं दाबून भरून घ्यायचा असा. 3 चमचे तेल घातले तापायला, तापलं आता. आता मोहरी घालूया चमचाभर. आता थोडासा हिंग, ही लाल मिरची पावडर थोडी कलरसाठी. पहिल्यांदा बटाटा घालूया. हा कढीपत्ता टाकूया. 4-5 पानं घेतली आहेत कढीपत्त्याची. आता आपला वांगी भरून मसाला जो राहिला ना तो तेलात परतून घेऊया, नंतर मग वांगी घालूया.
तर तेलात मसाला परतून झाला, आता आपण वांगी घालूया. आता आपण थोडं पाणी घालूया आणि ढवळून बघूया किती घट्ट आहे ते. आपली भरली वांगी तयार झाली आहे. थोड्याच साहित्यामध्ये आपली घरगुती मस्तपैकी तुम्ही बनवा. धन्यवाद.